ते साक्षात हे अवतारी पुरुष आपल्या समाजामध्ये जन्म आलेले आहेत. त्याच्यामुळं आज आपण आज समाजात आपल्या मान प्रतिष्ठा वगैरे मिळाली असे नरहरी महाराज आहेत. आपण नरहरी महाराजांचं जेवढं करावं त्यापेक्षा या हे आपल्या जेवढं होईल तेवढं जास्तीत जास्त महाराजांची श्रद्धापूर्वक करायला पाहिजे. आज या कार्यक्रमाला मला राहून सांगून द्यायचं राहून गेलं की आज या कार्यक्रमाला आज आपले मोहनानंदाचार्य महाराज खास पूर्ण कार्यक्रम सोडून ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आलेले आहेत, त्याचा मी पहिल्यांदा धन्यवाद करतो. तसेच त्या व्यासपीठावर आपले खास पुण्याहून आलेले अरुण शेठ उलते, अखिल भारतीय सोनार समाजाचे उपाध्यक्ष आहेत आणि पिंपरी चिंचवड सोनार समाजाचे अध्यक्ष आहेत, ते सुद्धा आपले आले, त्याचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. तसेच व्यासपीठावर आमचे मार्गदर्शक, ज्येष्ठ मार्गदर्शक गोविंदादा आंबेवाले, या संस्थांचे अध्यक्ष दिनेश डाळे, संत नरहरी सेवा समूहाचे अध्यक्ष संतोष शहाणे, ज्येष्ठ समाजसेवक सुभाषराव कुलते, त्यांच्या वडिलांनी हे पुण्यतिथी प्रथम पर्वणी सुरू केली असं म्हणायला काही हरकत नाही. तसेच सराफ असोसिएशनचे उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक अशोकदादा, अंबिकाताई डाळे, सोनार, हा कार्यक्रम आपल्याला पंढरपूरमध्ये घ्यायचा होता आणि पूर्ण महाराष्ट्रातला सोनार समाज आपल्या तिथं बोलवायचा होता. हरिहर साक्षात्कार दिन सोहळा जे घ्यायचा आहे आणि ती पंढरपूरमध्ये घ्यायचा आणि ती जे तारीख होती ती श्रावण महिन्यामध्ये पुत्रदा एकादशी असती, त्या एकादशीच्या दिवशी आपला कार्यक्रम घ्यायचा होता आणि आपण सुरू करण्यात ठरलो. माझ्याकडे पैसे नव्हते, आज मी सांगतो माझ्याकडे पैसे नव्हते. माझे एका माणसाकडे दोन लाख रुपये मी एका प्लॉटसाठी ॲडव्हान्स म्हणून टोकन म्हणून दिलं होतं आणि हा कार्यक्रम घेण्याचा आम्ही हे केलं. अचानकरित्या माझ्या मला मित्राचा फोन आला, अरे तुझे प्लॉट घेतला होता, तिथे टोकन तुला दिलं होतं, तो प्लॉट आहे का? मी म्हणलं मी ते टोकन सोडून दिलेले, इसार मी सोडून दिलेला आहे. काय तो इसार सोडून दिला म्हणून नाही म्हणजे चौकशी करून मग मी आमच्या काळे साहेबांना मी फोन केला आणि काळे साहेबांना म्हणलं, साहेब ते मी तुमच्याकडे प्लॉट तर टोकन दिलं तर इसार दिला होता, त्यासाठी एक गिऱ्हाईक आलेलं आहे, आपल्याला तो प्लॉट घ्यायचा का? ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते औरंगाबादचे, ते म्हणले हो डाळे साहेबांना ते प्लॉट घ्यायचा आहे, विकून द्या म्हणे. म्हणलं मला त्याचं काहीच नाही, दिलं नसेल ते फक्त व्यवहार आपला पूर्ण व्हावा.
आणि तो प्लॉट आम्ही समोरच्या माणसाला आम्ही दिला आणि त्या काळे साहेबाला मी जेव्हा ते पूर्ण पैसे दिल्याच्या नंतर त्यानं मला ते दोन लाख रुपये मी त्याला इसाम करून दिला होता तो मला त्यानं तेव्हा दिला आणि वरून पुन्हा अजून दोन लाख रुपये दिले. आणि हे चार लाख रुपये घेऊन मी हरिहर साक्षात्कार दिन सोहळा पंढरपुरामध्ये साजरा केला. हे माझे अनुभव आहेत नरहरी महाराजांविषयी. तर नरहरी महाराज हे पुरुष नाही, तुम्ही अनुभव घ्या, तुम्ही जेवढी श्रद्धा आणि त्याच्यावर आस्था ठेवता त्या तुम्हाला तुम्हाला ते अनुभव नरहरी महाराज देतात. तिथे मारुतारण आहे, त्यानेच नवनाथाचा ग्रंथ लिहिलेला आहे आणि त्यानंच ते नरहरी महाराजांचा मारुतारण ग्रंथ लिहिलेला आहे. तो ग्रंथ आजही पंढरपूरमध्ये आपल्या संस्थांकडे आहे. व्यवहाराची गोष्ट होती, मी आणि आमची मिसेस तिथं त्यावेळेस गेल्यानंतर आम्ही त्याला विनंती केली की तो नरहरी आम्हाला ग्रंथाचं दर्शन तरी घेऊ द्या. त्या संस्थेच्या अध्यक्षांना तो मला ग्रंथ दाखविला आणि मला तिथल्या चार ओळी वाचण्याचं भाग्य मला त्यावेळेस मिळालं. आणि मी त्यावेळेस त्याला विनंती केली की कुठल्याही परिस्थितीमध्ये हा ग्रंथ मला प्रकाशन करायला देऊ द्या, याचा जे काही खर्च लागतोय मी देतो, मी कुठल्याही तुम्हाला तुला प्रति मागण्याची गरज नाही, काही नाही, मी स्वखर्चाने देतो. की जे आपण त्याला विनंती केलेली आहे. आता हे कार्यक्रम झाल्याच्या नंतर सुद्धा आपण एकदा तिथे जाणार आहेत पंढरपूरला आणि त्या प्रकार ग्रंथाचं आपल्याला प्रकाशन करायचंय. काय नरहरी महाराज ज्यावेळेला आपण त्या ग्रंथाचं प्रकाशन होईल आणि त्याविषयीची माहिती येईल तेव्हा लोकांपासून येईल, तर तेव्हाच आपल्याला खरं नरहरी महाराज काय आहे, नरहरी महाराजांचा इतिहास काय आहे हे आपल्याला कळेल.
ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. या या भूमिकेतून आपण आजवर मार्गक्रमण करत आलो. शिक्षण असेल, नवीन व्यवसाय असतील, यामध्ये कधीही कुठेही जाण्याचा आपण साधा प्रयत्न केला नाही. त्याचा परिणाम आज काय झालाय? आपण कुठं आहोत, इतर समाजाच्या तुलनेमध्ये आपण कुठं आहोत, हा खरा आत्मपरीक्षणाचा आणि संशोधनाचा विषय असतो. शासन दरबारी तर आपल्याला कवडीची किंमत, आपल्या मागण्या मांडणं, काही जे काही ज्यांना काही तळमळ आहे ती मंडळी अधूनमधून प्रयत्न करत असतात, परंतु संघटन नसल्यामुळं संघटन नसल्यामुळे तुमच्या मागण्याला मजबूती येत नाही, तुमच्या मागण्याला किंमत येत नाही. कारण आणि आज योगायोगानं अंबिकाताई या ठिकाणी आहेत, त्या एका चांगल्या मोठ्या राजकीय पक्षामधून मोठ्या पदावर देखील आहे, काम देखील त्यांचं चांगलं आहे. परंतु त्यांनाही माझा हा प्रश्न आहे की ही जी नेते मंडळीची आपल्या समाजाला गृहीत धरण्याची जी भूमिका आहे ती कितपत योग्य आहे?
प्रामुख्यानं आज नरहरी महाराजांची जयंती म्हणजे महाराजांविषयी आपणास काहीतरी नाविन्यपूर्ण सांगावं असं मनामध्ये आलं, म्हणून एक महाराजांची नवीन कथा आपणास सांगतो. जसं मी नरहरी महाराजांच्या विषयी संशोधन केलेलं आहे, त्यामुळे नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आपण नरहरी महाराजांना फक्त सोनार समाजाचे आराध्य दैवत नरहरी सोनार या नावाने ओळखतो. खऱ्या अर्थानं नरहरी महाराजांचा जन्म हा प्रभू रामचंद्रांच्या काळामध्ये झालेला, ज्यांना जांबवंत म्हणून आपण ओळखतो, जे प्रभू रामचंद्रांच्या सैन्यामध्ये एक ज्येष्ठ सल्लागार म्हणून होते आणि ज्येष्ठ व्यक्ती सुद्धा होते की त्यांच्या सल्ल्यानंच प्रभू रामचंद्रांनी रावणासारख्या मोठ्या दानवाचा पराभव करू शकले. एवढा मोठा समुद्र ज्या वेळेला हनुमंतरायांना ओलांडायचा होता, त्या शक्तीची जाणीव करून देण्याची क्षमता केवळ जामवंतरायामध्ये होती, म्हणजेच नरहरी महाराजांमध्ये होती. या जामवंतांचा अवतार हा प्रभू रामचंद्रांच्या अवतारापुरता मर्यादित नव्हता, कारण रामचंद्रांनी त्यांना वरदान दिले होते की तुम्ही अक्षय राहा. जसं अक्षय म्हणजे त्यांना कुठं क्षय नाही, त्यांना मृत्यू नाही. याचप्रमाणे जामवंत हे श्री रामचंद्रांचा पुढला अवतार म्हणजेच कृष्ण अवतार, या अवतारात देखील जामवंत हे होते. आपल्यातील बहुतांश जणांनी भागवत ऐकलं असेल, भागवतामध्ये कथा येते जामवंताची, जी सीमंतक मण्याची कथा आहे. सीमंतक मणी हा एका राजापाशी होता की त्या मण्यापासून सोनं उत्पन्न व्हायचं आणि त्या मण्याला आपलंसं करण्याची प्रत्येकाची हाव होती. मग त्यांनी काय केले की तो मणी दिला श्रीकृष्णाला आणि श्रीकृष्णाला हा मणी देऊन टाकले की याची गरज तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त आहे, कारण हे मणी माझ्याकडून कोणी चोरून देऊ शकतं. आणि झालंही तसंच. त्या राजाच्याच भावानं, ज्यांचं नाव प्रसून होतं, त्यांनी हा मणी चोरला आणि मणी घेऊन जंगलामध्ये गेले. जंगलामध्ये गेले असताना एका वाघानं त्याची शिकार केली. शिकार केल्यानंतर तो मणी वाघाने घेतला आणि पुढे जाऊ लागला. तो चमकता मणी पाहून त्या काळामध्ये जामवंतराय देखील त्या जंगलामध्ये होते, म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या अवतारातली ही कथा सांगतोय आपल्याला. जामवंतरायांनी त्या वाघाला मारलं आणि तो मणी घेतला. मणी घेऊन घरी आले. त्यांची एक मुलगी होती जामवंती नावाची. या जामवंतीला खेळण्यासाठी तो मणी दिला. तो मणी घेऊन ती जामवंती खेळायची, तो मणी चमकायचा, त्यातून सोनं उत्पन्न व्हायचं आणि ते एका गुफेमध्ये त्या वेळेला वास्तव्य करत होते. कारण जामवंतराय जेवढे तेजस्वी होते तेवढी तेजस्वी त्यांची कन्याही होती जामवंती.
मग त्या मण्याचा शोध घेता घेता श्रीकृष्णावरती लांछन लागलं की मणी चोरला श्रीकृष्णानं आणि राजाच्या भावाला मारून टाकलं. आता हे लांछन काढायचं कसं? यामुळे स्वतः भगवान श्रीकृष्ण या मण्याच्या शोधामध्ये जंगलामध्ये आले. जंगलामध्ये आल्यानंतर त्यांनी पाहिले की एका गुफेमध्ये एक लहान मुलगी त्या मण्यासोबत खेळतीये. त्यांच्या लक्षात आलं की हा मणी म्हणजे सीमंतक मणी आहे. तो मणी तिला मागितला, परंतु तो मणी ती मुलगी देत नव्हती. तिने आपल्या वडिलांना हाक मारली म्हणजे जामवंतरायाला. जामवंतराया तिथं आले आणि म्हणाले, हा मणी मी वाघाला मारून त्याच्या हातातून घेतला, मी तुम्हाला देऊ शकत नाही. कारण जामवंतरायांनी श्रीकृष्णाला ओळखलं नाही की हेच आपले प्रभू रामचंद्र आहेत. आणि त्यांनी त्यांना युद्धाचं आवाहन केलं. तब्बल एकवीस दिवस युद्ध चाललं श्रीकृष्ण आणि जामवंतरायामध्ये. शेवटी एकवीस दिवसानंतर श्रीकृष्णांनी जामवंतरायाला पराजित केलं. पराजित केल्यानंतर जामवंतरायांनी विचारलं की तुम्ही कोण आहात? कारण माझ्या श्री रामचंद्रांचा मला आशीर्वाद आहे की तू अक्षय राहशील, तुला कोणीही पराजित करू शकणार नाही आणि मला पराजित करणारा केवळ माझा रामचंद्रच आहे. त्यावेळेला श्रीकृष्णांनी आपलं रामचंद्राचं रूप त्यांना दाखवलं आणि या रूप दाखवल्यानंतर त्यांचा तो अवतार तिथं संपला. जामवंतांनी आपली मुलगी जी होती जामवंती, या जामवंतीचा विवाह श्रीकृष्णासोबत केला आणि तिथे जामवंतांचा अवतार संपला. या जामवंतीला खेळण्यासाठी एक जामवंतरायांनी छोटासा नर नावाचा पुतळा तयार केला होता, त्याचं नाव होतं नर. त्या पुतळ्यानं तिथून आवाज दिली की हे श्रीकृष्ण भगवंता, तुम्ही आता जामवंताचा तर उद्धार केला, जामवंतीसोबत लग्नही केलं, माझं काय? मला उत्पन्न करणारे म्हणजे जामवंतराया, आता माझं काय होणार? त्यावेळेला भगवान श्रीकृष्णांनी त्या नराला म्हणजेच त्या पुतळ्याला बोट लावलं आणि त्याचा मानव तयार झाला. त्या मानवाने विचारलं, आता मी पुढं काय करू? त्यावेळेला भगवान श्रीकृष्णाने सांगितलं, तू नर आहेस व तुझा उद्धार करणारा मी हरी आहे, त्यामुळं पुढील अवतारामध्ये तुझं नाव नरहरी असं असेल. हेच आपले संत शिरोमणी नरहरी, जे भगवान श्रीकृष्णांच्या अवतारानंतर आपल्याला नरहरी रूपामध्ये प्राप्त झाले, त्यांची आज जयंती. बहुतेक तर मला वाटतं ही कथा आपण कोण ऐकलेली नसावी, आपल्याही सर्वांना ही कथा अवगत व्हावी यामुळे ही नवीन कथा आपणास सांगितली. या संत शिरोमणी नरहरी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि सुना.
करून जयंतीला खूप छान स्वरूप दिलं असे चंद्रकांत काका डहाळे यांनी आपल्या समाजातील तळागाळातील लोकांची सेवा करणारे संत सेवा संघटनेचे अध्यक्ष संतोष भाऊ डहाळे, संतोष भाऊ शहाणे सॉरी, त्याचबरोबर सुभाष काका, अशोक मामा डहाळे, निर्मला काकू आणि उपस्थित माझ्या सर्वच बंधू आणि भगिनींनो, की आजची आपल्या नरहरी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण सगळेजण इथे जमलेलो आहोत. मला वाटतं की एकवीस, बावीस, तेवीस तीन दिवस आपला जो मूर्ती स्थापनेचा आणि कलश स्थापनेचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमासाठी सुद्धा आज ज्या महिला मोठ्या संख्येने आमच्या विनंतीला मान देऊन आल्या त्या सर्वांना विनंती करेन, आपण तर यायचंच आहे, पण आपली जबाबदारी की आपल्या समाजातल्या प्रत्येक महिलेपर्यंत तुमचे बी सी ग्रुप असतील, तुमच्या देवदर्शनाला लांब लांब जातो, पण आपण आपल्या नरहरी महाराजांनाच विसरतोय, हे नको व्हायला. म्हणून आपण सारखं सारखं महिलांना विनंती करतो की आपल्या नरहरी महाराजांची पण सेवा आपल्या हातून घडली पाहिजे आणि त्यासाठी फक्त एकच दिवस आपल्याला द्यायचा आहे. आणि हा एक दिवस देण्यासाठी मला वाटतं सगळी कामं सोडून आपण आपल्या जयंती असेल, पुण्यतिथी असेल किंवा जिल्हा परिषद सदस्य असेल यासाठी आपण सगळ्यांनी एकजूट होऊन त्याला त्या त्यावेळेस सगळ्यांनी साथ द्यायची आहे. आणि आपले जास्तीत जास्त नगरसेवक किंवा ग्रामपंचायत सदस्य असेल, हे आपल्या जिल्हा परिषद सदस्य असेल, हे आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये असेल, आपल्या महापालिका असेल किंवा आपल्या जिल्हा परिषद गेलेच पाहिजे असं मी या निमित्ताने म्हणेन. कारण आपण खरंच आपल्या संघटित होणं खरं गरजेचं आहे. एकमेकांचे पाय ओढण्यापेक्षा आपण एकमेकांना जर साथ दिली तर नक्कीच आपला समाज पुढे जाईल आणि नक्कीच एक मोठा दबाव तयार होईल.
त्यांच्याबरोबर मी दोन तीन वेळेला तिथं पण हजर होतो. चांगले उपक्रम ते घेतात आणि आपले संतोष शहाणे हे पण युट्यूबच्या माध्यमातून समाजाची सेवा करतात. समाजाला काही अभ्यास त्यांनी जो केलेला आहे समाजापुढे मांडतात. असे जे लोक काही या ठिकाणी आहेत त्यांचा निश्चित आपल्या लोकांनी लाभ घेतला पाहिजे. आणि मी काय म्हणतो की या ठिकाणी जे लोक आज पूर्वी येत होते त्यापेक्षाही आज या ठिकाणी लोक जास्त उपस्थित राहिलेले. मी प्रथमतः आलेल्या सर्व परभणीतील समाज बांधवांचं, भगिनींचं या ठिकाणी स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो की ते उपस्थित राहिले मोठ्या संख्येने. टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. असंच आपण उपस्थित राहिलं पाहिजे. कार्यक्रम कुठेही असो, कुणाचाही असो, समाजात कुठल्याही माणसाने कुठल्याही अध्यक्षांनी घेतला त्या कार्यक्रमाला गेलंच पाहिजे. मी सुद्धा स्वतः पिंपरी चिंचवडमध्ये आमची जयंती असते, पुण्यतिथी असते, मी पिंपरी चिंचवड सुद्धा पुण्यतिथी साजरी करतो, जात असतो. त्याचप्रमाणे मला पुण्यातलं पण नाही, इथं तर आवर्जून यायला पाहिजे, एक दिवस समाजाकरता दिलाच पाहिजे आणि कार्यक्रमाला हजर राहिलाच पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की मी या ठिकाणी सांगू इच्छितो की या आपल्या संस्थेचं रजिस्ट्रेशन धर्मदायाकडे केलेलं आहे का मला माहित नाही, केलेलं आहे का? केलेलं आहे, चांगली गोष्ट आहे. बऱ्याचशा ठिकाणावर काय माहिती का, देणग्या वगैरे मिळत असतात. एटीजीचं तुम्ही देतं रजिस्ट्रेशन करा, थर्टी फायचं हे रजिस्ट्रेशन करा, ट्वेल्व एचं रजिस्ट्रेशन करा. त्याच्या माध्यमातून आपल्या समाजाला भरपूर काही योगदान मिळू शकतं. माझ्याकडे बरेचसे लोक येतात की बाबा देणगी द्यायची आहे, संस्थेला द्यायची आहे, कुठल्या धर्मदायाचे तुमचं रजिस्ट्रेशन आहे का एखाद्या संस्थेचं आम्हाला सांगा. तर मी काय म्हणतो, त्याचप्रमाणे याच माध्यमातून मी म्हणतो चंद्रकांत डहाळे.
एक ज्येष्ठ नागरिक संघ स्थापन करावा आपल्या समाजाकरता. समाजाचं नाव फक्त देण्याची गरज नाही, ज्येष्ठ नागरिक संघ तुम्ही स्थापन करा. समाज कल्याणकडे एवढ्या काही योजना आहेत, तुम्हाला शंभर नाही दोनशे पाचशे खुर्च्या जरी लागल्या तर समाज कल्याण कार्यालयाकडनं तुम्हाला खुर्च्या मिळतील.
अकरा तारखेला राम मंदिरामध्ये मिटिंग आहे. त्या मिटिंगला पण जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून मिरवणुकीची आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
पीठावर सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी मंडळी, आजच्या या कार्यक्रमाला सर्व उपस्थित झालेली पुरुष मंडळी, महिला मंडळी, लहान थोर सर्वजण, जे संस्थान तुम्हाला भव्य आणि दिव्य नेत्रानं बघायला मिळू लागलेलं आहे, चंद्रकांतरावजी डहाळे यांनी सोपवलं, तसं मी अध्यक्ष पद मला मिळावं किंवा असावं, अध्यक्षपदाचा अधिकार तो माझा नाही, तुमच्या सर्व सुवर्णकार बांधवाचा एक मोठा उदारपणा आहे आणि एवढी जी कृपा तुम्ही माझ्यावर करता, जितनी कृपा आपने मेरे पे की, ये तो मेरी औकात नहीं, ये तो पूरी कृपा संत शिरोमणी महाराज की है आणि त्यांच्या कृपा प्रसादानंच आपण सर्वजण या ठिकाणी आहोत. मुखातून चार शब्द श्रवण केले म्हणजे आपलं वागणं बदलतं. रामदास स्वामी म्हणतात ना, आता श्रवण केल्याचे फळ क्रिया पालटे तात्काळ, तुटे संशयाचे मूळ एकसार. करता येते आणि संतांची करता येते. जयंती म्हणजे वाढदिवस. आपण तर मरके आहोत, आज न उद्या जाणार आहेत. संत आणि देव अविनाशी आहेत. मग मरक्या माणसाचे वाढदिवस जर आपण मोठमोठ्या हॉटेलला करतो, जाणारेच आपण आपल्या लेकरांचा वाढदिवस मोठमोठ्या ठिकाणी करतो, कितीतरी पैसे आपण खर्च करतो. मग या अविनाशी देवाची आणि संताची जयंती का होऊ नये या उद्देशानं आज यायला लागलं, काहीतरी त्याच्याकडे बघा. म्हणलं तुम्ही, ते म्हणजे मी आताच घेऊन आलो, म्हणजे हे पिऊनच आलो का माझ्याकडे. अरे शुद्ध बीजापोटी भरे रसाळ गोमटी, खंत वाटते. इतर समाजामध्ये जर बघितलं तर महिला मटण खात नाही, फक्त एकच समाज आहे, त्या सोनार समाजामध्ये महिला मटण खाते.
संतांचा वारसा घ्यायचा आणि संतांच्या वारसानं चालायचं. असं जर आपण चाललो तर आपल्या घरामध्ये सर्व भाग्य घरा येते, संपत्ती त्या सकळा. आणि बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळेला आपल्याला डोळ्यानं बघायला मिळतंय, कानानं ऐकायला मिळतंय. संतांना किती जरी सांगितलं तरी तुम्ही ऐकत नाही, पण तीन दिवस ऐका या भावाचं, तीन दिवस ऐका या संताचं, एकवीस, बावीस आणि तेवीस या तीन दिवसामध्ये हे वाईट कार्य कोणतंही करायचं नाही. आणि जसं जसं संस्थांचे अध्यक्ष विश्वनिष्ठांची माते अनावरत भुवनमयी भेटो तया होता सदा कल्पतरुचे राहो चेतना चिंतामणी चेता बोलता या पियुषा.